जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये IT park नसल्यामुळे स्थानिक तरुणांना पुणे, बँगलोर, मुंबई यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये कामासाठी जावं लागतं. यामुळे नाशिक शहर परिसरात IT park उभारण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जाते. या IT पार्कसाठी तत्कालीन महापौर सतीश कुलकर्णी यांनी अडगाव शिवारामध्ये जागा उपलब्ध करून देण्याची घोषणाही केली होती. अडगाव शिवारात जवळपास 365 एकर क्षेत्रामध्ये सर्वप्रथम महापालिकेच्या स्वमालकीची 10 एकर जागा आरक्षित करण्यात आली, तर परिसरातील जागा मालकांकडून एक्सप्रेस ऑफ इंटरेस्टद्वारे प्रस्ताव मागवण्यात आले होते. यामध्ये 50% जागा IT पार्कसाठी तर 20% जागेवर निवासी क्षेत्र, 5% जागेमध्ये ॲनिमिटीज तर 5% जागा व्यवसायासाठी असा प्रस्ताव देण्यात आला होता. दरम्यान याला काही जागा मालकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर मार्च 2022मध्ये महापालिकेद्वारे या संदर्भात IT परिषदही घेण्यात आली, ज्यामध्ये TCS, Syntel, Credit Suisse, Infosys अशा राष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांनी सहभाग घेतला. मात्र महाविकास आघाडी सरकार आल्यानं या परिषदेला शासन पातळीवर मदत मिळू नये म्हणून अनेकांकडून प्रयत्नही करण्यात आले. दरम्यान राज्यात पुन्हा 2021मध्ये सत्तांतर झाल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी हा IT park विषय मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं होतं. यासाठी दिंडोरी तालुक्यातील अक्राळे MIDCमध्ये 100 एकर जागा आरक्षणाची घोषणाही त्यांनी केली. दरम्यान पुन्हा एकदा जागा बदल झाल्यामुळे अडगाव शिवारातील IT पार्कचा विषय मागे पडून हे IT park Akrale या ठिकाणी होणार असल्याच्या चर्चा समोर येऊ लागल्या असतानाच पुन्हा एकदा IT पार्कच्या जागेसंदर्भात बैठक घेऊन उद्योगमंत्र्यांनी राजूर बहुला या ठिकाणी 2 टप्प्यात IT पार्कसाठी 100 एकर जागा राखीव ठेवण्यास मंजुरी दिली आणि IT पार्कचा अडगाव शिवारातून सुरू झालेला प्रवास हा राजूर बहुला MIDCमध्ये येऊन थांबलाय. दरम्यान या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार उद्योग विभागाच्या अधिसूचीमध्ये राजूर बहुला येथे IT पार्कसाठी 50 एकर जागा आरक्षित करण्याचा समावेश करण्यात आला असून औद्योगिक वसाहत आणि त्यातील 50 एकर जागेवर हे IT park उभारलं जाणार आहे. यामुळे सुरुवातीला नाशिक महापालिका हद्दीतील अडगाव शिवारात 330 एकर जागेचा प्रस्ताव आणि त्यानंतर दिंडोरी तालुक्यातील अकराळे MIDCमध्ये 100 एकर जागा आरक्षित ठेवण्याची घोषणा, यामुळे मागे पडलेलं हे IT park आता कधी पूर्ण होणार की त्याच्या जागा बदलाचा खेळ हा असाच सुरू राहणार, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.